नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. रायगड लोकसभेसाठी अनंत गीते यांचा उमेदवारी अर्ज सादर. अनिल कपूर सारखा उद्धव ठाकरेंना दुग्धाभिषेक करायचाय, मनसे नेत्याचं ठाकरेंना खुलं पत्र. खेड भरणे नाका येथील सर्व्हिस रोडचा वापर व्यवसायासाठी नागरिकांना सहन करावा लागतोय नाहक त्रास. आणि ए I C P योग महाविद्यालय खेडतर्फे जिल्हास्तरीय खुला योगासन स्पर्धा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांनी आज त्यांचा उमेदवारी अर्ज सादर केलाय. यावेळी शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल तटकरे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रवीण ठाकूर तसेच मविआचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवी मुंबईचे मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी उद्धव ठाकरेंना एक पत्र लिहिलंय आणि ते पत्र सध्या चांगलंच चर्चेत आहे. यात त्यांनी असं म्हटलंय की आपली राजकीय भूमिका कधीही न बदलल्याबद्दल तुम्हाला दुग्धाभिषेक करायचा आहे, त्यासाठी वेळ मिळावा असा टोला पत्राच्या माध्यमातून काळेंनी ठाकरे यांना लगावलाय. विशेष म्हणजे काळेंनी पत्राच्या सुरुवातीला ठाकरेंचा उल्लेख शिल्लक सेना प्रमुख असा केलाय. उद्धव ठाकरेंना लिहिलेल्या पत्रात गजानन काळेंनी खोचक टोले लगावले. पाहुयात ते पत्र आणि या पत्रात नेमकं काय लिहिलंय. खेड शहराजवळील भरणे नाका येथे असणाऱ्या सर्व्हिस रोडचा वापर काही परप्रांतीय व्यावसायिक स्वतःच्या व्यवसायासाठी करताना पाहायला मिळत आहेत. याचा नाहक त्रास सर्वसामान्य जनतेसह वाहन चालकांना सहन करावा लागतोय. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सध्या पूर्णत्वाकडे जात आहे आणि या महामार्गासाठी आवश्यक असलेला सर्व्हिस रोड देखील सध्या पूर्ण झाला असून भरणे नाका परिसरात वापरात देखील येत आहे. मात्र सध्या या सर्व्हिस रोडचा वापर येथील स्थानिक वाहन चालक आणि परप्रांतीय व्यापारी स्वतःच्या फायद्यासाठी करत असल्याचं दिसून येते. या सर्व्हिस रोडवर सध्या ट्रक आणि टँकर पार्क करून ठेवले जात आहेत, तर येथील परप्रांतीय दुकानदार आपल्याकडे कामासाठी येणाऱ्या ग्राहकांच्या गाड्या सर्व्हिस रोडवरच उभ्या करून ठेवत असल्याचं चित्र दिसून येते आणि याचा नाहक त्रास परिणामी सर्वसामान्य वाहन चालकांना आणि शासकीय वाहन चालकांना होताना दिसून येते. असाच एक प्रकार सोमवारी सकाळी पाहायला मिळाला. मुंबईहून चिपळूणला जाणारी एस टी बस भरणे नाका परिसरातील काळकाई मंदिराजवळ आली असता चालकाने खेडमध्ये जाण्यासाठी आपली गाडी सर्व्हिस रोडवर घेतली, मात्र या सर्व्हिस रोडवर नेहमीप्रमाणे अनधिकृतपणे उभ्या असलेल्या डंपरमुळे चक्क आपली एस टी बस बस चालकाने रिव्हर्स टाकून मागे घेतली. अशा प्रकारच्या घटना भरणे नाका येथील सर्व्हिस रोडवर वारंवार घडताना दिसून येत आहेत. त्यामुळे या सर्व्हिस रोडवर पार्क केलेल्या वाहनांकडे प्रशासनाकडून कोणी लक्ष देणार की नाही, या गाड्यांवरती कोणी कारवाई करणार का, असे एक ना अनेक प्रश्न भरणे नाका येथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पडतायत. वळूयात पुढच्या बातमीकडे. A I C P E योग महाविद्यालय खेड यांच्यातर्फे पंधरा एप्रिल रोजी जिल्हास्तरीय खुल्या योगासन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. गट क्रमांक एक मध्ये पाच ते दहा वर्ष वयोगट आणि गट क्रमांक दोन मध्ये दहा वर्षावरील वयोगटामध्ये सदर स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये प्रत्येकी पाच आसने, ॲडव्हान्स आसने यांना मार्क जास्त आणि आसनांचा कालावधी तीस सेकंद या नियमामध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. खेडमधील योगा स्पर्धकांनी उत्तम प्रतिसाद दर्शवत या जिल्हास्तरीय खुल्या योगासन स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्या. यावेळी या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी दीपवाहिनीचे सर्वे सर्वा आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिन दादा पाटणे आणि स्पर्धेचे उद्योजक विश्वेश चिखले, सुनीता माधव जोशी, डॉक्टर गौरव आमरे यांच्यासह विविध मान्यवर आणि स्पर्धक उपस्थित होते. रविवारी चौदा एप्रिल रोजी कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित senior college of education Bharne येथे एस डी सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक सुरेश तांदळे यांनी केलं. प्रथम वर्षातील छात्र शिक्षिका एस एस शिगवण आणि आर ए सावंत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी मनोगत व्यक्त केलं आणि यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य सूर्यवंशी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, संविधान निर्मितीतील योगदान आणि आणि विद्यार्थी दशेत त्यांनी घेतलेले परिश्रम याबाबत मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक मेंगे, प्राध्यापक कडाळे, नेहा खोपटकर, जानकर, मादलेकर, जाखल यांनी विशेष प्रयत्न घेतले. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुरेश तांदळे यांनी केलं आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक दुधाळ यांनी केलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. श्रीदेवी वाघजाई ग्रामस्थ सेवा मंडळ तळेतर्फे जत्रा उत्सव दोन हजार चोवीस चं आयोजन करण्यात आलंय. श्री अष्टविनायक कला क्रीडा नाच आणि नमन मंडळ प्रस्तुत गणशोध चिंतामणीचा वध गणासुराचा आणि काल्पनिक विषय घेऊन एक रहस्यमय वगनाट्य सादर केलं जाणार आहे. या कार्यक्रमाचं आकर्षण म्हणजे तेवीस पालख्यांचा अविस्मरणीय भेट सोहळा सर्व भाविकांना पाहता येणार आहे. त्यामुळे चोवीस एप्रिल रोजी श्रीदेवी ग्रामसेवा मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या जत्रोत्सवास भाविकांनी उपस्थिती दर्शवावी असं आवाहन करण्यात आलंय.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावरती राज्यभरातून भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिले होते. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्ताने स्थानिक आमदार भरत गोगावले यांनी देखील चवदार तळ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला उपस्थित राहत अभिवादन केलं.
आज संपूर्ण देशामध्ये महामानव <clears throat> doctor Babasaheb Ambedkar यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्सव संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत होत असताना आज आमच्या या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आणि महाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पाण्याला स्पर्श करून संपूर्ण बहुजन समाजाला हे पाणी मोकळं करून देऊन ज्या या संपूर्ण बहुजन समाजावरती त्यावेळेला होत असणारा अन्याय दूर करून आज ह्या चवदार तळ्यावरती आम्ही सर्व माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे आम्ही सर्व लोक एकत्र येऊन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करून आज ही जयंती साजरी करतोय. आणि संध्याकाळी आज या क्रांतीस्तंभाजवळ आमच्या पूर्ण महाड तालुक्याच्या संपूर्ण बौद्ध वाड्यांच्या वतीने, आमच्या सगळ्यांच्याच वतीने दरवर्षी जो कार्यक्रम होतो तो याही वर्षी जरी निवडणुका असल्या तरी हा सामाजिक कार्यक्रम म्हणून साजरा केला जातो. याला कुठलंही राजकारणाचं वलय नाही आहे. तरी संध्याकाळी कार्यक्रमाला सगळ्यांनी हजर राहावं ही माझी विनंती आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी नेते मंडळींनी भेट दिली. रायगडमधून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी देखील चवदार तळ्याला भेट देत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दादरच्या चैत्यभूमीवरती जाऊन महामानवाला विनम्रपणे अभिवादन केलं. तसेच चैत्यभूमीच्या आवारात भरवलेल्या प्रदर्शनाला भेट देऊन हे प्रदर्शन देखील त्यांनी पाहिलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यातील जनतेला शुभेच्छा दिल्या. बाबासाहेबांनी तयार केलेल्या संविधानाला अनुसरून राज्याचा कारभार सुरू असल्याचं देखील त्यांनी यावेळेस म्हटलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना दिलाय. राज्य शासनानेही इंदू मिलच्या जागी भव्य स्मारक उभे करायला सुरुवात केली आहे. नागपूरमधील दीक्षाभूमीचं जतन संवर्धन करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लंडनमधील घर खरेदी करून त्यांचं संग्रहालयात रूपांतर करून शासनाने बाबासाहेबांना खरी मानवंदना दिलेली आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस व्यक्त केली. जनसेवक ग्रंथालय खवटी यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी झाली. यावेळी खवटी गावच्या सरपंच मानसी मिलिंद पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलं. तर खवटी ग्रामपंचायतचे उपसरपंच शैलेश दळवी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी ग्रंथ प्रदर्शनाची पाहणी केली. या कार्यक्रमासाठी संजय धोत्रे, मनोहर धोत्रे, काशीनाथ धोत्रे आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. महायुतीमध्ये इतर पक्ष समाविष्ट असल्याने रायगड लोकसभा मतदारसंघात मतदान करताना घड्याळाला मतदान करा, घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, अशी प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. ते खेड शहरात आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन मेळाव्यात बोलत होते. यावेळी त्यांनी नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामाची पोचपावती द्यायची असेल तर सुनील तटकरे यांना भरघोस मतांनी विजयी करा आणि निवडून आणा असं आवाहन कार्यकर्त्यांना केलंय आणि पदाधिकाऱ्यांना केलंय. या मेळाव्यासाठी माजी आमदार विनय नातू, जिल्हाध्यक्ष केदार साठे, माजी आमदार सूर्यकांत दळवी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
भागातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे साहेब हे उभे आहेत. त्यांची निशाणी निशाणी ही घड्याळ आहे. महायुतीमध्ये तीन चिन्ह आहे, कुठेतरी कवळ आहे, कुठेतरी धनुष्यबाण आहे आणि कुठेतरी हे अशा पद्धतीचं असणारं घड्याळ आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या ठिकाणी या रायगड लोकसभेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना जात असताना मनात पूर्णच्या पूर्ण खुणगाट बांधून गेलं पाहिजे की आपलं मत घड्याळावरती ज्या वेळेला जाणार आहे ते डायरेक्ट नरेंद्र मोदींना जाणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे एवढ्या वर्षामध्ये, या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींनी केलेला प्रत्येक काम आणि या कामाची आपल्याला जर पोच पावती द्यायची असेल तर तुम्हाला आपलं मतदान हे घड्याळावरती देणं, सुनील तटकरेजींना देणं, सात डिसेंबरला हे देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे इथला असणारा प्रत्येक जण हा गावागावामध्ये आपल्या वाडी वस्तीमध्ये आपली भूमिका जी आहे, आपली स्वतःची भूमिका ही आपल्या विश्वासातील असणाऱ्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहील याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा माझ्याबरोबर, माझ्या पक्षाबरोबर, राजकीय प्रवाहाबरोबर जी जी मंडळी जोडली गेली त्या सर्वांचं मी खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार म्हणून सुनील तटकरे हे येत्या अठरा एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. खेड शहरातील पाटीदार भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्याला ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना यंदा घड्याळाला मतदान करून मोदींना पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान झालेलं पाहण्याचं मत व्यक्त केलं. तसेच अठरा एप्रिल रोजी सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने येण्याचं आवाहन करण्यात आलं.
आज खेड या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक बैठक ही आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती विश्वास ठेवून त्यांच्याबरोबर जोडलेली अनेक लोक विविध पक्षातील ही सुद्धा जोडली गेली आणि या जोडलेल्या सर्वांनी आपली मनामधील असणारी इच्छाही या मेळाव्यामध्ये व्यक्त केल्या की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी देशातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक मतदार हा तयार झाला आहे, याचं एक ज्वलंत उदाहरण हे मला आजच्या मेळाव्यामध्ये लक्षात आलं. त्यामुळे हा प्रत्येक जण जो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी उत्सुक आहे त्यांचं आम्ही सर्वजण नक्कीच स्वागत करतो. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये, रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील तटकरेजी हे उमेदवार म्हणून अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना फॉर्म भरण्यासाठी आपण सर्वांनी यावं यासाठी आज एक कोर टीमची बैठक सुद्धा आम्ही घेतलेली आहे. त्यामुळे प्रत्येक जण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना चारशे पार खासदार एनडीएचे जिंकून देण्यासाठी उत्सुक आहे असंही यामुळे लक्षात येतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र ही आणि महाराष्ट्रामधील असणारे पंचेचाळीस प्लस हा जो नारा दिला गेला आहे त्याही दिशेने महाराष्ट्रातील महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे सुद्धा लागलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या असणाऱ्या प्रवासामध्ये सर्व कार्यकर्त्यांना त्या त्या ठिकाणी एकत्रपणे बूथ वॉरियर, शक्ती केंद्र प्रमुख आणि त्यांच्याबरोबर असणारे सहकारी यांना घेऊन एकत्रपणे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आपल्याला सर्वांना काम करायचं आहे, असं मार्गदर्शन मी आज केलं. धन्यवाद.
सध्या रायगडमध्ये लोकसभेचे वारे जोरदार वाहताना पाहायला मिळत आहेत. विशेषतः महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते आणि महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. वंचित बहुजन आघाडीने देखील आता आपला उमेदवार रिंगणात उतरवलाय. काल बारा एप्रिल रोजी सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी वरंध विभाग आणि बिरवाडी विभागाची संयुक्त सभा काळीज येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये गेली कित्येक वर्ष स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे सुहास उर्फ भाऊ दिविलकर आणि बाळा भेलोसे यांनी आपल्या समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. विकास गोगावले यांच्या माध्यमातून आमदार भरत गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आम्ही शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला असल्याची माहिती यावेळेस या प्रवेशकर्त्यांनी दिली आहे. तसेच नांगलवाडी, वडघर, भावे पठार या गावातील तरुणांनी देखील शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.